सकाळच्या घाईच्या वेळेला मुलांचा डबा, अहोंचा डबा, त्यामुळे एवढ्या घाईच्या वेळेला पटापट दहा मिनिटात होणाऱ्या रेसिपीज मला खूपच आवडतात. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे. त्या दिवशी असं झालं की ही भाजी करायला घेतली, फोडणी घातली आणि नंतर लक्षात आलं की अरे बेसनच संपलं आहे. आणि अहोंना ही भाजी अगदी पीठ पेरूनच आवडते, म्हणून म्हटलं आता काय करणार. विचार करता करता डोक्यामध्ये कल्पना आली आणि ती इतकी छान लागू पडली की त्यामुळे एका नव्या भाजीचा जन्म झाला. भाजीला चव तर इतकी भन्नाट आली होती की घरी आल्यानंतर मी अहोनी विचारलं की अगं आज भाजीमध्ये काय घातलं होतंस, तर भाजीमध्ये मी फरसाणच्या डब्यातले म्हणजे खाऊच्या डब्यात राहिलेले आलू भुजिया घातली होती. तर आलू भुजिया ही मिक्सरमधून बारीक करून घेतलं, बेसनच्या ऐवजी हे वरून घातलं, त्यामुळे भाजी इतकी चटपटीत झाली होती ना, खूपच मजा आली. तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करून बघा.